जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. Chhatrapati Shivaji महाराजांचा malvan येथील 35 फुटाचा पुतळा तो पडला, त्याच्यावर राजकारण झालं. त्यानिमित्तानं मला एक गोष्ट आठवली. माझ्या याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी त्या पुस्तकाचा उल्लेख केला. आज मी त्याच्यावर सविस्तर बोलतो. तसं 2018 पासून मी या विषयावर बोलतोय. शिवाजीचे उदात्तीकरण नावाचं एक पुस्तक आलं. मला वाटतं 2011 मध्ये याची पहिली आवृत्ती आली होती. हे डॉक्टर vinod anavrat या नावाच्या व्यक्तीने लिहिलं. डॉक्टर vinod anavrat यांचे तमाम पुरोगामी संघटना ज्या स्वतःला म्हणून घेतात, जमाते पुरोगामीसोबत अत्यंत घनिष्ठ आणि चांगले संबंध आहेत. 12 जानेवारीला जिजाऊ सृष्टीवर एक मोठा कार्यक्रम घेतण्यात येतो sambhaji brigade आणि मराठा सेवा संघाच्या वतीने. त्या कार्यक्रमामध्ये भाऊ लोखंडे नावाच्या एका व्यक्तीचे पुस्तक विकायला असतात मोठ्या प्रमाणात. भाऊ लोखंडेंचं काम काय आहे तर समाजामध्ये तेढ निर्माण करणे. अयोध्या कुणाची, रामाची, बुद्धाची का बाबरची, किंवा गजानन महाराज पूर्वीचे श्रमीचे कोण होते, साईबाबा कोण होते, वगैरे वगैरे, ब्राह्मण असे ब्राह्मण तसे ब्राह्मण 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 ब्राह्मण, बस त्या माणसाच्या स्वप्नात दिवस रात्र उठता बसता खाता पिता त्याला फक्त ब्राह्मण दिसतात. भाऊ लोखंडे आणि डॉक्टर vinod anavrat यांची मुलाखत सुद्धा तुम्हाला यूट्यूबला बघायला मिळेल. या सर्व लोकांशी त्या विनोद अनावरतांचे संबंध आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांवर भाष्य करायला हा व्यक्ती जात असतो आणि तमाम या छद्म आंबेडकरवादी संघटना आणि तमाम दलित संघटनांचे vinod anavrat हे आदर्श आहेत. आज रोजी तो व्यक्ती उजळ माथ्याने समाजात फिरतोय. काही शष्पही त्या व्यक्तीचं आजपर्यंत वाकडं झालेलं नाही. गिरीश कुबेर यांच्यावर शाईफेक करणाऱ्या संभाजी ब्रिगेडने किंवा बाबासाहेब पुरंदरेंवर शाईफेक करणाऱ्या संभाजी ब्रिगेडने विनोद अनावरतला साधा जाब विचारावा असं सुद्धा संभाजी ब्रिगेडच्या मनात कधी आलं नाही. 2018ला जेव्हा एल्गार परिषदेची ती FIR जी नोंद केल्या गेली एल्गार परिषदेच्या विरोधात, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की तिथे संभाजी ब्रिगेडच्या देखरेखीखाली शिवाजीचे उदात्तीकरण हे पुस्तक वाटलं जात होतं, किंबहुना संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्तेच ते पुस्तक वाटत होते. पुस्तकाच्या आतमध्ये काय लिहिलेलं आहे हे त्यांना माहीत होतं की नाही ह्या नंतरचा मुद्दा आहे. तर अशा वेळी एल्गार परिषदेमध्ये हे पुस्तक वाटलं गेलं आणि तिथे sambhaji brigade आणि मराठा सेवा संघाचा सक्रिय सहभाग होता. आपल्या सगळ्यांना या गोष्टीची कल्पना आहे. तरीसुद्धा आजपर्यंत या पुस्तकावर कुठल्याही डाव्या संघटनेने, कुठल्याही पुरोगामी संघटनेने, कुठल्याही फुटीरवादी संघटनेने, कुठल्याही वामपंथी संघटनेने या पुस्तकावर ब्र शब्दही आजपर्यंत काढलेला दिसत नाही. 2020मध्ये पत्रकार परिषद घेऊन भाजपाचे शिवराय कुलकर्णी प्रवक्ते यांनी या पुस्तकावर बंदीची मागणी केली आणि तसं पत्र उद्धव ठाकरेंकडे पाठवलं. आज रोजी भाजपाची सत्ता आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. तर आज रोजी त्या पुस्तकाच्या संदर्भात कुठल्या ॲक्टिव्हिटीज होत आहेत याच्याबद्दल मला कल्पना नाही.
दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सर्वच लोक या पुस्तकाचा किंवा छत्रपती Shivaji महाराजांचा उपयोग केवळ राजकारणासाठी करतायत. बरं, या पुस्तकावर बंदी येऊन काय होणार आहे? त्या पुस्तकाच्या प्रती ज्या वाटल्या गेल्यात त्याचं काय? हे पुस्तक ज्या प्रकाशनाने प्रकाशित केलं ते सुगावा प्रकाशन, त्यांनी याआधी सुद्धा अशा पद्धतीच्या कित्येक विषारी पुस्तकांना प्रकाशित केलेलं आहे. समाजामध्ये रोष निर्माण करणे, असंतोष निर्माण करणे, लोक एकमेकाचा जीव घेतील अशा पद्धतीचं लिखाण यांच्या पुस्तकामध्ये असतं. मुळात असे प्रकाशन सरकारच्या देखरेखीखाली चालतात कसे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या प्रकाशकांवर कुठल्याही पद्धतीचा कधीच कारवाई का केल्या जात नाही? sambhaji brigade शाईफेक करते ते अत्यंत चुकीचं आहे, दुर्दैवी आहे, वाईट आहे, हिंसक आहे. vinod अनावरतांवर शाईफेक व्हावी किंवा त्यांना मारहाण व्हावी अशी माझी बिलकुल इच्छा नाही, बिलकुलच नाही, आणि मनापासून सांगतोय मी. लेखनाचा अधिकार, लिहिण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, प्रत्येकाने व्यक्त व्हावं. पण vinod anavrat यांच्यासोबत चर्चा या विषयांवर नेहमीच नक्कीच झाली पाहिजे की नेमकं तुम्हाला असं का वाटतं. 2020मध्ये ABP माझाच्या एका पोर्टलवर या पुस्तकाच्या बद्दलचं मी शेवटचं वाचलं. त्यानंतर कधी कोणी लिहिलं असेल मला कल्पना नाही, पण मी शेवटचं 2020मध्ये वाचलं होतं. त्यामध्ये vinod anavrat यांना नायक म्हणून दाखवण्याचा प्रयत्न त्या लेखातून करण्यात आला असं मला वाटतं, की vinod anavrat यांचं भगवं प्रेम खूप आहे, त्यांच्या घराचे फुलांचा रंगसुद्धा भगवा आहे, भिंती गर्द भगव्या रंगाच्या आहेत आणि त्यांनी समीक्षा केलेली आहे वगैरे वगैरे, एवढं त्यांना हिरोईक वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केला. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, काय मत आहे, आणि जर ते त्यांचं मत सिद्ध करू शकले, जे की ते सिद्ध करू शकत नाहीत, कारण की ज्या अपमानजनक पद्धतीने ते काही चिकित्सा नाही आहे, प्रत्येकाला लिहिण्याचा आणि मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे हे मी जरी म्हटलं तरीसुद्धा त्याला काहीतरी आधार असला पाहिजे, म्हणजे ते आपल्याला समजेल की हा यांनी केलेला गुन्हा आहे आणि या गुन्ह्याची शिक्षा शाई फेकणे किंवा मारहाण करणे नसून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई त्याच्यासाठी झाली पाहिजे. कायदेशीर कारवाई. मी परत सांगतो की vinod anavrat सारख्या लोकांवर, विकृत मनोवृत्तीच्या लोकांवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. ब्राह्मणांचे पाय धुवून पाणी पिणारा 3.5 जिल्ह्यांचा राजा, अशा पद्धतीचे उल्लेख Chhatrapati Shivaji महाराजांबद्दल त्याच्यामध्ये आहेत. शिवाजीचा फुगा कोणी फुगवला, Shivaji की औरंगजेब, जाणता राजा कोण, वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये उल्लेखित आहेत, लिहिलेल्या आहेत. काही गोष्टी मला इथं सांगायची सुद्धा इच्छा होत नाही. अशा पद्धतीने समीक्षा Chhatrapati Shivaji महाराजांची त्या पुस्तकामध्ये केलेली आहे. बऱ्याच लोकांनी मला म्हटलं की दादा तुम्ही त्याला प्रसिद्धी देताय, हे पुस्तकं आहे आपले. अरे कसली प्रसिद्धी, पागल झालात का तुम्ही, डोक्यावर पडलात का? छोट्याशा गोष्टीचा बागुलबुवा करण्यात हे जे डावे हे एक्सपर्ट आहेत, इथे या एक व्यक्ती अख्खं पुस्तक लिहितोय, तुम्हाला ती गोष्ट मोठी करता येत नाही, ती चुकीची गोष्ट आहे. अरे जिजाऊंची बदनामी केली म्हणून त्या मजकुराचा जो त्या आपल्या जेम्स लेनच्या पुस्तकात होता, त्या मजकुराच्या मराठी अनुवाद करून त्याच्या झेरॉक्स काढून घरी घरी वाटणारी sambhaji brigade बघा कुठं. त्यांना ठीक आहे, त्यांना काही देणे घेणे नाही की आऊ जिजाऊंची बदनामी होते, त्यांना त्यांचं राजकारण करायचं आहे. पण इथे या पुस्तकामुळे जे प्रचंड वादळ उठलंय, इथे जे पुस्तक ते वाटल्या गेलंय, Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या विरोधात इथे भूमिका महाराष्ट्रामध्ये मांडल्या जात आहे, ही गोष्ट तुम्हाला दुर्लक्षित करायची वाटते? लाज वाटते का आपल्याला? ज्या लोकांना असं वाटतं की या पुस्तकाकडे दुर्लक्ष झालं पाहिजे, त्यांना लाज वाटते का? आणि या पुस्तकाबद्दलची पूर्ण माहिती असून सुद्धा या पुस्तकावर शब्दही न बोललेली लोक, आज त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये महाराज आम्हाला माफ करा म्हणतायत. कुठल्या तोंडानं म्हणताय तुम्ही? जितेंद्र आव्हाड Chhatrapati Shivaji महाराजांबद्दल अमुक अमुक गोष्ट बोलला, हे मी फोनवर त्याच्याशी संभाषण करत होतो, तर तो जेव्हा म्हणत होता की बा हां ते चुकीचंच बोलले आव्हाड साहेब, नाही ते चुकीचंच आहे, माझ्यासमोर असताना तसं खानकन कानाखाली मारली असती. काय भाषा बदलते रे तुमची, काय सौम्यता येऊन जाते जितेंद्र आव्हाडांचं नाव काढलं की, किती सॉफ्टनेस येऊन जातो विनोद अनावरतांचं नाव काढलं की, हा काय ते विशालगडाचा त्या अतिक्रमणाचा विषय काढला की किती अशी, हां ते थोडं चुकीचंच आहे, ते चुकतं. कुत्र्यासारखं मारलं पाहिजे यांना पोत्यात घालून, कुत्र्यासारखं. की त्या कोश्यारीच्या वक्तव्यावर तुमचं ते 1.5 फुटाचं लेकरू सुद्धा येऊन बोलतंय आणि ते त्यांच्यावर अपशब्द वापरतंय आजोबाच्या वयाच्या व्यक्तीवर. हे संस्कार तुम्ही देताय आपल्या पोरांना. तुमच्या लहान लहान मुली, मी एक व्हिडिओ पाहिला होता, एक छोटी इतकी गोड गोंडस मुलगी होती, ती म्हणत होती नीम का पत्ता कडवा है Modi भडवा है,
दो.
हमें है.
नीम का पत्ता कड़वा है.
Modi सारा भरवा है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय हो.
विजय असो असं बोल. जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे नीम का पत्ता कड़वा है.
Modi.
Modi हमारा भडवा है, असं समथिंग लाईक ती राईम जोडून म्हणत होती. एक छोटीशी गोड गोंडस मुलगी, आणि त्यानंतर म्हणत होती जय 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 भीम. तुम्ही सगळ्यांनी, बऱ्या लोकांनी तो व्हिडिओ, बऱ्यापैकी लोकांनी तो व्हिडिओ बघितला असेल. आपल्या लहान लहान मुलांच्या मनामध्ये आम्ही काय पेरतोय, काय आम्ही त्यांच्या मनात घालतोय, की आपलं छोटासा आपला मुलगा येतोय आणि तो म्हणतोय की त्या कोश्यारीचं धोतर फाडायला पाहिजे. काय शिकवतोय आपण पोरांना? आणि कोश्यारीचं फाडायला पाहिजे, विनोद अनावरतचं तिथे आपलं काय, तिथं नेमकं आपल्याला काय होतंय, तिथं आपल्याला काय झोमतंय? जर का तुम्हाला Chhatrapati Shivaji Maharaj, त्यांचे गडकोट, त्यांचे गडकिल्ले, त्यांची प्रतिमा, त्यांचं व्यक्तिमत्व याच्याबद्दल आपल्याला जर एवढा सन्मान आहे, तर तो सन्मान सर्वत्र एकसारखा का दिसून येत नाही?
तो फक्त काही मोजक्या लोकांच्या बाबतीतच आपण का असे उफाळून बाहेर येतो? तर ह्या हंगामी शिवभक्तांना माझा एक प्रश्न आहे की या पुस्तकाच्या संदर्भातली आपली भूमिका काय आहे? आणि कुठलाही जगातला विद्वान असं म्हणू शकणार नाही की या पुस्तकातला एकही मुद्दा योग्य आहे म्हणून. अत्यंत खालच्या भाषेमध्ये त्याच्यात लिखाण केलेलं आहे. तरीसुद्धा आजही ते पुस्तक प्रकाशित केल्या जाते आणि आजही ते विकल्या जाते. यापेक्षा मोठं दुर्दैव या महाराष्ट्रात दुसरं कोणतं असू शकत नाही. राहिला प्रश्न की आम्ही काय करतो? आम्ही जे करायचं ते केलंय. आम्हाला ना पोलीस ना गव्हर्नमेंट ना कोणीही काही कुठेही सकारात्मक रिस्पॉन्स आम्हाला आतापर्यंत भेटला नाही. भाजपाने उद्धव ठाकरे सरकारमध्ये असताना ते पत्रकार परिषद घेऊन ते पत्र पाठवून वगैरे ते पुस्तक बंद पाडावे यासाठी प्रयत्न केलेत. आज भाजपा सत्तेत आल्यानंतरही परत त्या पुस्तकाने तो लेखक उजळ माथ्यानं समाजामध्ये फिरतोय. यापेक्षा मोठी आक्षेपार्ह आणि दुर्दैवी गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. आपलं रक्त थंड पडलंय, आपण मेलेल्या आईचं दूध पिलेलो आहे. आपली मर्दुमकी, आपला मराठेपणा केवळ आणि केवळ 3% ब्राह्मणांच्या बाबतीतच शिल्लक राहिलेला आहे. विशालगडाचं अतिक्रमण असो की vinod anavratचं पुस्तक असो, इथे आमच्या तोंडून शब्दही फुटत नाही. आम्ही शंड झालो आहोत, हे गोष्ट तुम्ही मान्य करा. आम्हीचा अर्थ मी तुमच्याबद्दल बोलतोय. ती लोक जी लोक इतर वेळी उफाळून बाहेर येतात, लाज वाटली पाहिजे आपल्याला, पण ती आपल्याला वाटत नाही. आणि आम्ही स्वतःला शिवभक्त म्हणतो आणि आम्ही 19 फेब्रुवारीला आमच्या गाड्यांना झेंडे लावून फिरतो आणि ह्या अशा पद्धतीचे पुस्तक या महाराष्ट्रामध्ये छापल्या जातात. यापेक्षा मोठी लाजीरवाणी बाब दुसरी कोणती असू शकत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.